जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. मी अमित चिंचगरकर, Amitfilmyboy या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी विरार फाट्याला देवाचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो, पण इथे एक फॅमिली भेटली ज्यांच्यावरती खरंच खूप मोठं संकट आहे. त्यांचा मुलगा हरवला आहे. तर मित्रांनो, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय झालं होतं त्यांच्याबरोबर, काय किस्सा झाला. आणि जर तुम्हाला ह्या मुलग्याचं कुठे माहिती पडलं किंवा काय ओळखीमध्ये निघालं तर प्लीज मी तुम्हाला नंबर देणार आहे, या नंबरवरती संपर्क करा. काका नमस्कार. मी बघितलं तुम्हाला इथे बसलेलात तुम्ही, तर मला तुमच्याबद्दल थोडी माहिती भेटली.
नमस्कार. बरं बरं.
काय झालं नक्की, म्हणजे किती वर्ष झाली तुमचा मुलगा,
आता 8 वर्ष झालं बाबा, त्याला काही बाहेर जायचा तो यायचा, बाहेर जायचा. आम्ही तीनदा न चारच्या वेळेस गेला ट्रेनमध्ये, तो तिकडेच गेला. पौर्णिमा अमावस्येला दुखायचं त्याचं लय पोट दुखायचं आणि पळायचा रोडला.
म्हणजे काय तब्येत खराब होती का त्याची, काय प्रॉब्लेम होता?
नाही, तब्येत खराब नाही, त्याला काही बाहेरचं होतं, तो आलाच नाही. चौकीमध्ये कंप्लेंट, पेपर बिपर सगळे छापा दहिसरच्या.
चार गाड्या विकल्या माझ्या लेकापाशी
सापडतच नव्हतं, तो पळायचा, सारखा पळायचा.
हो, तुमचं गाव कुठलं?
लातूर.
माझं लातूर आहे, आपल्या धानुरा अंबाजोगाई.
धानुरा, लातूरमध्ये. हां,
हा, अंबाजोगाई मुरुडच्या बाजूला.
मुरुडच्या बाजूला.
हा.
मग आता काय तुमची काय इच्छा आहे, वाटतंय का तुम्हाला तुमचा मुलगा भेटेल, परत येईल?
अरे बाबा, कुठे जरी असलं तरी हाय जिवंतपणी यावं आमच्याकड.
माझा पोरगा ना आमच्याकडे एकदा
कुणाला माहीत पडलं तर नंबर आमचा देता, हात जोडून विनंती आहे त्याला, आम्हाला फोन करावा, आम्ही जाऊन घेऊन येतो, घेऊन येतो आम्ही जाऊन.
मी ना मी पदर पसरून मी पाया पडते. माझा पोरगा मला एकदा भेटू द्या, त्याच्यानंतर मला मरून बी आलं चालेल, फक्त मला त्याचा एकदा चेहरा बघायचा. मी त्याच्या पाय मी जेवत नाही, मी रडते रात दिवस.
हे जेवत नाही ना बाहेर.
त्याच्या पाया पडते, वाघोबाच्या मंदिरात येऊन रडते रोज. माझा लेक
मग तुम्ही आता काय तुमचं घर बीर कसं काय, कुठे आहे घर?
आहे ना घर आहे, पोरगी राहते ना आता तिकडे.
पोरगी राहते. मग तुम्ही घरात नाही राहत का?
हो, नाही घरात त्या पोराबद्दल राहत नाही, रडते ना तिथं त्या एरियात.
म्हणजे तुम्ही मुलग्यासाठी घरदार सोडलं.
हा, इकडंच आला, रडते ती सारखी. आता पोरगी आहे तिची, पोरग झालंय पोरीला, तिच्या पाठची आहे पोरगी आणि एक बारकं पोरग आहे आता.
तर आपण देवाला प्रार्थना करतो की तुमचा मुलगा मिळू दे आणि व्हिडिओ बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचेल.
हा, बर बर बर, ठीक आहे बाबा, लय धन्यवाद.
हां, तुम्ही तुमचा नंबर पाठ आहे का?
हा काय
हो, नंबर आहे ना माझा पाठ,
सांगा, नंबर सांगा.
959488 8च्या नंतर 77055 लास्टला.
मित्रांनो बघा, या बाबांनी नंबर सांगितलाय. जर तुम्हाला ह्यांचा मुलगा जीवन
जीवन बलभीम काळुंके.
काळुंके यांचा फोटो आहे का तुमच्याकडे एखादा?
काळुंके. फोटो नाही ना, हे जीवदानीच्या इराटच्या नवसाचा आहे, जीवदानीच्या आपल्या
अच्छा,
फोटो तिकडे भेटेल आता माझ्याकडे नाही.
बघा मित्रांनो, पाहू शकताय आपल्या मुलांनी स्वतः सुद्धा स्वतःची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या आईवडिलांना त्रास झाला नाही पाहिजे.
हा, मग माझ्याकडे आहे का फोटो दाखवतो तुम्हाला.
बघा ही फॅमिली किती त्रस्त आहे. तिच्या आईला एवढा त्रास होतोय की तिथे घरदार सोडून ह्या मंदिरातच तिनं सध्या तिचं निवासस्थान केलेलं आहे.
आज मंदिरमध्ये भीक मागते.
हां,
फोटो आहे का तुम्हाला देतो, ठीक आहे बाबा, काय कामाला.
पाहूया आपण त्यांच्या मुलग्याचा जर फोटो असेल, मी फोटोही दाखवतो मित्रांनो, पण तुम्ही प्लीज सहकार्य करा जेणेकरून एक फॅमिली पूर्ण होईल.
कुठलं जरी असला तर माझा नंबर फोन करा, लगेच मला भेटला ना लगेच घ्यायला येतो मी.
हे काय त्यांचे डॉक्युमेंट आहेत का?
डॉक्युमेंट नाही, त्याचे फोटो काढलेले आहेत. मग एक मिनिट हं. तुम्हाला देतो त्याचे फोटो.
रेल्वेमध्ये आम्ही फिरत होतो ना त्याला फोटो घेऊन.
नाही हो, काही पोलीसचे कुठे गेलं?
नाही नाही.
हे नाही, हे तर आहे.
चौकीमध्ये पुरा पैसा टाकला, गाडी ऐकलेलं सगळं बरबाद झालं, तरी माझा लेक मला भेटला नाही.
हे लय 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 लेकराला त्रास होता रे बाबा. लेकरू माझं लय चांगलं होतं, भेटलंच नाही लेकरू.
हेच.
हेच आहे, हेच आहे. हो का, हे फोटो आहे बघा त्याला. बघा.
बघा, पाहू शकता तुम्ही, हे त्यांचा फोटो आहे. जर यांचा मुलगा जर कुठे सापडला तर
खाली फोन करा.
तुम्ही त्या दिलेल्या नंबरवरती फोन करा.
चौकीचं लेटर बिटर सगळं आहे.
दिलेल्या नंबरवरती फोन करून त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा, जेणेकरून आपल्यामुळे एक फॅमिली एकत्र होईल आणि त्यांचे आई वडील जे त्रस्त आहेत ते या त्रस्तातून जरा बाहेर येतील. चला तर मग मित्रांनो, भेटू एका पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.